नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील वृद्ध महिलांचा पगार होत नाही या संदर्भामध्ये एकलव्य संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी संपूर्ण वृद्ध महिला या ठिकाणी उपस्थित होते. नेमकं या ठिकाणी झालं काय, तहसील कार्यालय या ठिकाणचं आपण मागणी करूया. काय करणार दादा, काय सांगणार तुम्ही आज या ठिकाणी सर्व महिला या ठिकाणी उपस्थित, काय विषय होता?
सर्व माता भगिनींना या ठिकाणी आपण या ठिकाणी मामलेदार कचेरीमध्ये हजर केलं, कारण यांना सहा सहा महिन्यापासून पगार यांच्या खात्यावर पडत नव्हता. त्यामुळे हे सर्व म्हातारे लोक त्रासून गेले आणि त्यांनी शेवटी मी माजी सरपंच बटू साळवे यांच्याकडे त्यांनी दखल घेतली, बुवा आमच्या सहा महिन्यापासून पगार नाही, काही नाही, तू काहीतरी तिथे मामलेदार कचेरीमध्ये सांगा. त्यामुळे मी आमचा राजू साळवे एकलव्य सेना मोर्चातर्फे मी त्यांना बातमी कळवली व सर्व वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलून सामूहिक मोर्चा करून तहसीलदार साहेबांना निवेदन केलं. त्या साहेबांनी सुद्धा आमचं निवेदन स्वीकारलं, त्याच्याबद्दल आम्ही साहेबांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना पगार मिळाला पाहिजे हीच विनंती करतो. ही जाहीर जाहीर निवेदन.
साहेबांनी सांगितलंय का तुम्हाला? साहेबांनी आता तुम्हाला सांगितलं की पगार होत काय?
साहेबांनी बोला म्हणे तुम्ही शनिवारी ज्याला अडचण असेल मी शनिवारी करून देऊ.
पगार किती लोक आहेत, किती महिला?
तर सगळं काय केलं आणि सात महिन्यापासून पगार.
त्यांनी आठ सहा महिन्यापासून पगार नाही आहे आमचा.
ताई काय सांगणार, आज तुम्ही तहसीलदारांना भेटले, तिकडे तोंड करा, तहसीलदारांना भेटले, काय सांगणार?
तहसीलदार तहसीलदार साहेब खूप म्हणजे समाधान आज एवढ्या समाजाला आणून आणि खूप समाधान वाटलं. त्यांनी अगदी व्यवस्थितशीर समाजासाठी काय पगार होणार आहे, कोणत्या तारीख दिलेली आहे, अठ्ठावीस तारखेला शनिवार बघून आणि त्यांनी बोलवलेलं आहे, टायमालाच पगार होईल, सगळं काही एकदम व्यवस्थितशीर सांगितलं तहसीलदार साहेबांनी.
सर काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी एक आंदोलन केलं, आंदोलन केलं तुम्ही पगाराच्या संदर्भात तहसीलदार साहेबांनी काय प्रतिक्रिया दिली?
साहेब, आजचा जो मोर्चा टाकला आम्ही, या मोर्चाच्या निवेदनात माननीय तहसीलदार साहेब का खरोखर कर्तव्यदक्ष असे तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन वाचून आम्हाला सांगितलं की तुमचा ज्यांचा पगार झाला नसेल त्यांनी अठ्ठावीस तारखेला आधार कार्ड आणि मोबाईल घेऊन या आणि तुमचा पगार शंभर टक्का मी अठ्ठावीस तारखेनंतर तुमच्या खात्यावर पडणार आहे. परत नवीन जे प्रकरण होतील त्याला पूर्वी कमिटी होती, परंतु आता कमिटी नाही, आता स्वतः तहसीलदार साहेबच अध्यक्ष आहेत आणि ते स्वतःच मंजूर करणार आहेत. म्हणून सगळ्यांची प्रकरणं साहेबांना मंजूर करणार आहेत. आणि आज जे उर्वरित जो प्रश्न आहे तो साहेब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला आमचं निवेदन वाट लावणार आहेत. खरोखर मी अभिनंदन करतो की तहसीलदार साहेबांनी आमच्या वृद्ध लोकांची दखल घेतली. जे म्हातारी लोक आहेत, विधवा भगिनी आहेत, संजय निराधारच्या भगिनी आहेत, यांची दखल घेतली आणि दखल घेऊन साहेबांनी सांगितलं की तुमचं कोणतंच प्रकरण अडवता येणार नाही. तहसीलदार साहेबांनी तलाठींनाही तसे आदेश देणार आहेत आणि त्या पद्धतीने आज खरोखर आम्हाला आनंद वाटला. साहेबांनी आमच्या मागण्या सोडल्या, त्याबद्दल मी साहेबांचा मनपूर्वक अभिनंदन पूर्वक आभार मानतो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वृद्ध जे महिला आहेत त्या ठिकाणच्या ज्या धुळे तालुक्यातील जेवढ्या महिला आहेत त्यांचा पगार आज होईल असं देखील त्यांना आश्वासन चांगलं. येताना मोबाईल नंबर व आधार कार्ड देखील घेऊन या. अनेक टेक्नॉलॉजी प्रॉब्लेममुळे यांचे पगार होत नाही, त्यामुळे यांना आंदोलन करावं लागतात. आता याच्या पुढे असे होणार नाही असे देखील यावेळेस त्या तहसीलदार शेवाळे साहेबांनी या धुळे येथील यांनी सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोले, आणि पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद.
चार चार महिने पगार होत नाही साहेबांना आणि आज त्याच्यामुळे आज बेजार झालेले सगळे म्हातारे. थांबले तुम्ही. आपला महाराष्ट्र समाज बच्चू कडू नावना आमदार आहे. या बच्चू रुपये आम्हाला वाढीव पाच हजार रुपये.
यांना बसव द्या इथं इथं सगळ्यांना.